राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित सर्व मान्यवरांचे प्रथमतः मी सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, 10 वर्षामध्ये देशाची परिस्थिती आपल्या सगळ्यांना माहिती आहे काय झाली होती. हुकुमशाही, संविधान कुठेतरी कमकुवत करण्याचं काम सुरू होतं व ते करता करता महाराष्ट्राच्या अस्मितेला घात घालण्याचं काम केलं. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट निर्माण केले, शिवसेनेमध्ये दोन गट निर्माण केले व ह्या दोन पक्षाला संपवून महाराष्ट्राला कमकुवत करण्याचं काम झालं व म्हटले गेलं की पवार साहेब संपले, उद्धव साहेब संपले. परंतु या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्मलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी, महाराष्ट्राच्या जनतेने या हुकुमशाहीला, मोदी जे देशाचे पंतप्रधान झाले आहेत त्यांना दाखवून दिलं आहे की कुछ बात तो है जो मिटती नहीं हस्ती हमारी, कुछ बात तो है जो मिटती नहीं हस्ती हमारी, सदियों रहा है दौरे दुश्मन ज़मां हमारा, सच्चाई की अमानत सीने में हमारे, आसान नहीं मिटाना नामो.
कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या 25व्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण बहुसंख्येने उपस्थित आहात. हा कार्यक्रम होत असताना सर्वप्रथम लोणावळा शहरामध्ये आत्ताच नुकत्या झालेल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आघाडीच्या सर्व प्रमुख नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांवरती विश्वास ठेवून लोणावळ्यातील जनतेने लोणावळा शहरामध्ये विशेष करून जी आम्हा सर्वांना आघाडीच्या उमेदवारांना वाघिणींना आघाडी दिली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वप्रथम सर्व जनतेचे आभार व्यक्त करतो. आणि या प्रचार यंत्रणेमध्ये खांद्याला खांदा लावून नव्हे तर सर्वांच्या पुढे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी कुठल्याही गोष्टीची मागणी न करता कुठल्याही
नाशिक वैशी हे आपल्याला शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सदस्य बाळासाहेब पायगुडे, पुणे जिल्हा शिवसेना माजी प्रमुख मच्छिंद्रजी खराडे, लोणावळा शहर काँग्रेस आयचे अध्यक्ष प्रमोदजी गायकवाड, उपस्थित असलेले आमच्या पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्व लोणावळेकरांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी आपण पाहिलं तर नुसतंच लोकसभाचे जे इलेक्शन झाले, त्या इलेक्शनमध्ये महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी एक दिलाने काम केलं आणि आज लोणावळ्यात तुम्ही बघितलं तर जसं प्रमोद भाऊंनी सांगितलं, 353 मतांची आपल्याला आघाडी भेटलेली. खरं म्हणजे सर्वांनाच माहिती आहे की ही लढत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होती, कारण धनशक्तीचा वापर झाला नसता तर इथे आपला विजय निश्चित होता. जी आघाडी तुम्ही आता आज दिसते तुम्हाला, मागच्या निवडणूक जवळजवळ 2.5-2.75 लाखाची होती, आज ती फक्त 96,000वर येऊन टिकलेली आहे आणि बऱ्याच मतदारसंघात आपण आघाडी घेतलेली आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करेल, कुठेही आपण खचून न जाता परत येणाऱ्या विधानसभा असेल, लोणावळा नगरपालिका असेल, त्याच्यात आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आणि सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी जोमाने काम करू आणि लोणावळ्यात आपण ही जी महाआघाडी आहे त्याला कायम अशीच आघाडी, याच्यापेक्षा जास्त आपण आघाडी देऊ. एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या 25व्या वर्धापनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा आणि आभार प्रदर्शन करते. पण त्याआधी एकच बोलते की महाविकास आघाडीला लोणावळ्यात जे यश आले ते यश असंच कायम टिकून आणि ह्याच्या पुढे सगळ्यांनी असंच जोमाने काम करून त्याच्यात आम्ही निश्चितच विजय संपादन करू. आणि सगळे पत्रकार बांधव, सगळे उपस्थित माझे बांधव, या सगळ्यांचे मी आभार मानते आणि लाडू वाटप करायला चालू करते.